नमस्कार मंडळी, तुमच्यापैकी बऱ्याच जणांका माहिती असतला की मी मातोंडीक गेलेले माझ्या माहेराक. मी कालच परत इले आणि आता बॅक टू वर्क. ता बघा, आता भगव्या दिसता, आता माझा घमेला. सकाळी साडेसाताक मी काचेत इल्लय, आता नऊ वाजत इलेत. आणि बऱ्याच जणांका असं वाटतं की कोकणात काय नोकरी धंदे असत, कोकणात शिक्षण घेऊ का घेऊन काय फायदो नाही, कारण इकडे काय उद्योगधंदे पण चालत नाही आणि नोकरी पण नाही, बाहेरच जावचं लागतात. तर मी काही व्हिडिओज बनवलंय अशा माणसांचे ज्यांनी मोठमोठ्या कॉलेजमधून उच्च शिक्षण घेतला, परंतु ते कोकणात रवानच आज सक्सेसफुली बिझनेस करतात. तर असे व्हिडिओज माझ्या चॅनलवर मी प्रसारित करतले, जे तुमका बघूक मिळतीत. ज्या लोकांका मोटिवेशन होया ना, कॉन्फिडन्स वाढण्यासाठी, त्यांच्यासाठी हे व्हिडिओज असत आणि आपल्या माणसांका थोडा मोठा करूया म्हणून मी प्रयत्न करीत असतोय. ही एक गोष्ट. आणि अजून एक गोष्ट म्हाका सांगायची आहे, ती म्हणजे काही दिवस मी बघतोय की माझ्या बघण्यात येतं असे व्हिडिओज की कोकणात देवदेवस्की चलता किंवा सातपाचाचं गणित चलता आणि कॉमेडीत काय असं आहे ना, पण असे व्हिडिओज बघण्यात जास्त येऊक लागले. तर माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींका म्हाका असं सांगायचा की जसे प्रत्येक ठिकाणी काही निगेटिव्ह लोक असतात ना, प्रत्येक जाती धर्मात, प्रत्येक देशात, खंयसरय बघा तुम्ही, शंभरातले एक दोन लोक असे निगेटिव्ह असतात. तसेच कोकणात पण असे एक दोन लोक निगेटिव्ह असतात जे अशा असे गोष्टी करतात किंवा अशा गोष्टींवर विश्वास असा, देवदेवस्की, अंधश्रद्धा. सगळेच लोक असे नाही आहेत, पण जेव्हा आपण असे व्हिडिओज बनवतो ना, तेव्हा कोकणाबाहेरचे जे लोक असत ते पण आपले व्हिडिओज बघतात आणि त्यांका असं वाटतं की अरे कोकणात तर ह्या चलता. सगळेच जण जर असे व्हिडिओज बनवूक लागले तर मग बघणाऱ्याक नक्कीच असं वाटतं की हां, ह्या इकडे चलताच. तर असा काय नाही, असं असे निगेटिव्ह गोष्टी जास्त प्रसारित करीत रवा नकात. आणि जर अशा गोष्टी तुम्ही सांगताच तर त्याच्याबद्दल योग्य त्या स्पष्टीकरण द्या की सगळेच लोक असा करत नाही, कोणतरी क्वचित असे तुरळक लोक असतील जे असा काहीतरी करतात. तर असं माका वाटतं उगाच आपण कोकणातले वाईट गोष्टी, चुकीच्या गोष्टी दाखवण्यापेक्षा पॉझिटिव्ह गोष्टी दाखवूया आणि आपल्या कोकणाक आणि कोकणातल्या माणसांका मोठा करूया, हो की नाही? चला तर आता मी जाते काजीत, तुम्ही व्हिडिओज बघा आणि सांगा कसे वाटले ते. हां, जय महाराष्ट्र.